पथविक्रेता कायदा हा रस्त्यावरील गरीब विक्रेत्यांच्या जीवनात परिवर्तन घडविणारा कायदा आहे. या कायद्याच्या माध्यमातून गरीब पथविक्रेत्यांना न्याय देण्याचे कार्य आपल्या हातून घडावे अशी अपेक्षा ॲडव्होकेट पारोमिता गोस्वामी यांनी व्यक्त केली. त्या आज मूल, वरोरा आणि बल्लारपूर येथील निर्वाचित पथविक्रेता समिती सदस्यांच्या सत्कार समारंभ कार्यक्रमात बोलत होत्या. केंद्र शासनाने दोन हजार चौदा मध्ये पथविक्रेता कायदा मंजूर केला, मात्र त्याची अंमलबजावणी केली जात नव्हती. या कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी श्रमिक एल्गारने अनेकदा आंदोलने केली. आता नगरपालिकेकडून पथविक्रेता समितीची निवडणूक घेण्यात आली. आपल्या हक्काच्या कायद्याच्या अंमलबजावणीची सुरुवात झाली, मात्र जोपर्यंत आपले पूर्ण अधिकार आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपला लढा आपण कायम ठेवू असे आवाहन ॲड. गोस्वामी यांनी केले. चंद्रपूर येथील शासकीय विश्रामगृहात आज मूल, वरोरा आणि बल्लारपूर येथील निर्वाचित पथविक्रेता समिती सदस्यांचा आज श्रमिक एल्गारचे वतीने पुष्पगुच्छ स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला श्रमिक एल्गारचे अध्यक्ष प्रवीण चिचघरे, रासपचे विदर्भ महासचिव संजय कन्नावार, पत्रकार राजू बिट्टूरवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पथविक्रेते खेतत इंगोले, संजय नरुले, वासिम भाई, अमित राऊत यांनी आपले मनोगत व्यक्त.